नमस्कार मंडळी, रंग माझा वेगळा फेम अभिनेत्री झळकणार शिवानी सुर्वेच्या थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेत. शिवानी सुर्वे जवळपास 12 वर्षांपूर्वी देवयानी या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. घरघरात देवयानी आणि संग्रामची जोडी चर्चेत आली होती. या मालिकेमुळे शिवानीचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. पुढे ती बिग बॉस मराठीमध्ये आपल्याला दिसली. कालांतराने छोट्या पडद्यावर यश मिळवल्यावर शिवानी सुर्वे चित्रपटाकडे वळली. आता शिवानी थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या निमित्तानं पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर आगमन करण्यासाठी सज्ज झाली आहे. यामध्ये तिच्याबरोबर अभिनेता समीर परांजपे प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. या मालिकेची स्टारकास्ट नेमकी काय असेल याबद्दल प्रत्येकाच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. आता या मालिकेत एका नव्या अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. रंग माझा वेगळा या मालिकेमुळे अभिनेत्री मानसी घाटे घराघरात लोकप्रिय झाली. मानसी घाटेने स्टार प्रवाहवरील रंग माझा वेगळा या मालिकेत दीपाची जवळची मैत्रीण असलेल्या साक्षीची भूमिका साकारली होती. आता ही मानसी एका नव्या रूपात थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत झळकणार आहे. तर मंडळी, तुम्हाला शिवानी सुर्वे आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.